वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून व धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून आम्ही आठ आठ लाख रुपये प्रत्येक एकशे चाळीस लोकांनी त्यांना पैसे दिले. आमची रक्कमही परत मिळाना. रक्कम मागायला गेल्यानंतर त्यांनी मा मार हाणण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटलांनी वाल्मिक कराड आणि पंकजा मुंडे यांच्या पी एला फोन लावला होता.
हार्वेस्टर अनुदान संदर्भात वाल्मिक कराड यांना अनेक शेतकऱ्यांनी पैसे दिले असे आरोप होत असतानाच आता बारामतीमधील देखील पाच शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडांना पैसे दिले, मात्र ते पैसे व अनुदान वाल्मिक कराडांनी आम्हाला दिलेच नाही असा आरोप बारामतीमधील शेतकरी रामचंद्र भोसले यांनी केला. ऊस तोडणी यंत्रणासाठी महाराष्ट्र शासनाने अनुदान मंजूर केलं होतं. मिळेल अशा भावनेपोटी केंद्र शासनाने काही रक्कम द्यायची आणि महाराष्ट्र शासनाने काही रक्कम द्यायची असे झाल्यानंतर आम्ही साखर संकुलाला भेट घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये मीटिंग झाली. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना मंत्रालयामध्ये अतिथीगृहावर मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितले की वाल्मिक कराडकडे काय असेल ते कागदपत्र द्या. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये वाल्मिक कराड वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून व धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून आम्ही आठ आठ लाख रुपये प्रत्येक एकशे चाळीस लोकांनी त्यांना पैसे दिले. पैसे दिल्यानंतर आम्हाला अनुदान तर मिळालेच नाही, पण आमची रक्कमही परत मिळाली नाही. पैसे मागायला गेल्यानंतर त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. भीतीपोटी आम्ही परत पुन्हा पैसे मागायला गेलो नाही असा गंभीर आरोप शेतकरी रामचंद्र भोसले यांनी केला.
ऊस तोडणी यंत्रासाठी महाराष्ट्र शासनाने अनुदान मंजूर केलं होतं. मिळेल अशा भावनेपोटी केंद्र शासनाने काही रक्कम द्यायची आणि महाराष्ट्र शासनाने काही रक्कम द्यायची असे ठरल्यानंतर आम्ही साखर संकुलला भेट घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये मिटिंग झाली. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांच्या मंत्रालयामध्ये मिटिंग झाली अतिथीगृहावर आणि त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराडकडे काय असेल ते कागदपत्र द्या. आणि त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून व धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून आम्ही आठ आठ लाख रुपये प्रत्येक एकशे चाळीस लोकांनी त्यांना पैसे दिले. काही लोकांनी पनवेलमध्ये दिले, काही लोकांनी परळीमध्ये अनुसया लॉजवर ते दिले. आमचे पैसे दिल्यानंतर आम्हाला अनुदान तर मिळालं नाहीच, पण आमची रक्कमही परत मिळाना. रक्कम मागायला गेल्यानंतर त्यांनी मा मार हाणण्याचा प्रयत्न केला. आमच्यातील दोन तीन माणसांना मारलं आणि त्या माराच्या भीतीपोटी आम्ही परत पुन्हा पैसे मागायला गेलो नाही.
नारायणगडावर गेल्यानंतर मनोज जरांगे पाटलाची आमची गाठभेट झाली होती, म्हणून जरांगे पाटलांनी वाल्मिक कराड आणि पंकजा मुंडे यांच्या पीएला फोन लावला होता आणि त्यांचे काम तरी करा नाहीतर त्यांचे पैसे परत द्या असे जरांगे पाटील म्हणाले होते.
नारायणगडावर गेल्यानंतर मनोज जरांगे पाटलांशी आमची गाठभेट झाली होती. मनोज जरांगे पाटलांनी वाल्मिक कराड आणि पंकजा मुंडे यांच्या पी एला फोन लावला होता आणि पैसे देण्याची त्यांचं काम तरी करा नाही तर त्यांचे पैसे परत द्या असे आमच्या देखत त्यांच्या पी एनला फोन केला होता.
काय त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं होतं नक्की?
त्यांचं काम करून देतो किंवा पैसे परत देतो असं सांगितलं होतं आम्हाला.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.